एकेकाळी बिहारच्या गल्ल्यांमध्ये, मेळ्यात, राजकीय सभांमध्ये साडी नेसलेले, बिंदी लावलेले आणि ढोलकीच्या तालावर थिरकणारे लौंडे संपूर्ण राज्याचं मनोरंजन करत होते. कधी काळी लालूप्रसाद यादव यांनी त्यांच्या निवडणूक प्रचारादरम्यान लौंडा नृत्याचा मोठ्या प्रमाणात वापर केला. रामविलास पासवान आणि Nitish कुमार यांसारख्या नवीन नेत्यांना राष्ट्रीय राजकारणात जे स्थान मिळालं त्यात या लौंडा नृत्याचा मोठा हात आहे. याचं कारण म्हणजे हे सर्व नेते समाजाच्या ज्या घटकांसाठी राजकारण किंवा समाजकारण करायचे तो बहुजन समाज लौंडा नृत्याचा कट्टर चाहता होता. पण आता लौंडा नाच याला अश्लील का म्हटलं जात आहे आणि एकंदर हा लौंडा नाच काय प्रकार आहे हेच आपण आजच्या या व्हिडिओमधून बघणार आहोत. नमस्कार, मी कोमल ठोंबरे, आपण पाहताय BaiManus. लौंडा म्हणजे मुलगा, पण बिहारमध्ये जेव्हा मूल बायकांच्या वेशात साडी नेसून दागिने घालून नाच गाणं करायचे त्याला लौंडा नाच म्हणायचे. हा फक्त नाच नव्हता तर गाणं, अभिनय आणि समाजावर भाष्य करणारी एक लोककला होती. भिखारी ठाकूर यांनी या कलेला एक नवी ओळख दिली. त्यांनी नाचाच्या माध्यमातून समाजातल्या अन्यायावर, जातीयतेवर आणि स्त्रियांच्या प्रश्नावर प्रकाश टाकला. भिखारी ठाकूर यांना भोजपुरीचे शेक्सपियर म्हटलं जातं. छपरा जिल्ह्यातल्या एका नाभिक कुटुंबात जन्मलेले ठाकूर यांनी आपल्या कलेतून समाजाला आरसा दाखवला. त्यांचं प्रसिद्ध नाटक बिदेसिया परदेशी केलेल्या नवऱ्याची वाट बघणाऱ्या स्त्रीचं दुःख दाखवतं. त्यांच्या शिष्यापैकीच एक होते रामचंदर मांझी, ज्यांनी आयुष्यभर नाच केला आणि नंतर पद्मश्री पुरस्कारही मिळवला. रामचंदर मांझी वयाच्या अकराव्या वर्षी भिखारी ठाकूर यांच्या पथकात सामील झाले. त्र्याण्णव वर्षांपर्यंत ते नाच करत राहिले. ढोलकाच्या ठेक्यावर बिंदी लिपस्टिकसह जेव्हा ते स्टेजवर उतरायचे तेव्हा सगळी गर्दी मांझी मांझी असं ओरडायची. त्यांचं एक गाणं खूप प्रसिद्ध आहे, घर में रहे दूध पाच सेर, केहू जोरन दिहल एक धार. या गाण्यांच्या ओळीतून एका स्त्रीचा हक्क, तिचं बंड, तिचं स्वतःवरचं स्वामित्व दिसतं. आणि हे गाणं तेव्हा लिहिलं गेलं जेव्हा स्त्रियांच्या अधिकाराबद्दल कोणी बोलतही नव्हतं. लालूप्रसाद यादव, रामविलास पासवान, Nitish कुमार हे सगळे नेते या नाचाचा वापर लोकांशी जोडण्यासाठी करायचे. लालू प्रसाद यांनी तर रामचंदर मांझी यांना स्टेजवर बोलावलं होतं आणि म्हणाले होते, तुम्ही कलाकार आहात, तुम्हाला वेगळा आदर मिळायला हवा. तेव्हापासून लौंडा नाच फक्त मनोरंजन नव्हता, ती एक लोक चळवळ झाली. जेव्हा ही कला खालच्या जातीतल्या लोकांनी लोकप्रिय केली तेव्हा उच्चवर्गीय समाजाने तिला अश्लील, बदनाम असं म्हणत दूर केलं. लौंडा नाच हा शब्दच तयार करण्यात आला हिनवण्यासाठी. मात्र आजही अनेक कलावंत हे सांगतात की आम्ही स्त्रियांचा अपमान नाही करत, त्यांच्या भावना रंगमंचावर आणतो. काळ बदलला, आता पारंपरिक लौंडा नाच कमी झाला आहे. त्यांच्या जागी ऑर्केस्ट्रा आणि बॉलिवूडची चमक आली. लौंडा नाच अशी सतत हेटाळणी होत असल्यामुळे आपल्या अखेरच्या काळात भिखारी ठाकूर म्हणतात, अबही नाम भइल बा थोरा, जब यह छूट जाई तन मोरा. आता कुठे जरासं नाव झालं आहे, जेव्हा हे शरीर मोकळं होईल तेव्हा कदाचित पन्नास वर्षानंतर किंवा दहा वीस वर्षानंतर नामांकित झालो असेल.